रामकृष्ण हरी एवं धन्यरंकारजी. संत हे आनंदाचे स्थळ, संत हे सुखची केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत. संत समजल्याशिवाय ग्रंथ समजत नाही आणि ग्रंथ समजल्याशिवाय भगवंत समजत नाही. एका सदग्रस्तानी एकनाथ महाराजांना प्रश्न विचारला की महाराज, मला एक प्रश्न निर्माण झालाय, मला एक तहान निर्माण झाली, मला एक भूक निर्माण झाली, की मला एक जिज्ञासा निर्माण झाली की कणाकणामध्ये सामावलेली अशी परमसत्ता, असा व्याप्त हरी प्राप्त करण्यासाठी काय केलं पाहिजे? तेव्हा एकनाथ महाराज उपाय सांगतात, हरि प्राप्तीशी उपाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. मग तो सदग्रस्त म्हणतो की मग नंतर काय होईल? तर नाथ महाराज म्हणतात, तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने. ज्या बंधनात मनुष्य अडकलेला आहे की 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्य देह प्राप्त झाला, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा त्या जन्म मरणाच्या फेऱ्यातून जर बाहेर निघायचं असेल, भवसागर तरून जायचं असेल, तर नाथ महाराज म्हणतात, तेने साधती साधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने, तुटती भवाची बंधने. मग याच्यावरती दुसरा काही उपाय नाही आहे का? आपण एखाद्याला मदत केली, गरिबांना मदत केली, चांगलं कर्म केलं तर हरी प्राप्त होत नाही का? तेव्हा ते म्हटले की दुनियेसाठी तुम्ही चांगलं कर्म केल्यानंतर देव माणूस नक्की व्हाल, परंतु देवाला प्राप्त करण्यासाठी संताविन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही. आणि एकच उदाहरण सांगेन की भगवद्गीतेमध्ये अध्याय नंबर 4, 34वा श्लोक, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिन तत्वदर्शना. त्या त्या हरीला, त्या ज्ञानाला प्राप्त करायचं असेल, त्या तत्वदर्शनाला प्राप्त करायचं असेल तर तुला सद्गुरूला म्हणजे संतांनाच शरण जावं लागेल. आणि मग नाथ महाराज म्हणतात की ती तुझी जिज्ञासा आहे, ते तुझं मनोरथ आहे, ते आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं प्राप्त होईल.
आणि ते मला प्राप्त झालं. जनार्दन स्वामी संत रूपाने माझ्या जीवनात आले, सद्गुरू रूपाने आले. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात, एका जनार्दनी संत पूर्ण करीती मनोरथ, पूर्ण करीती मनोरथ, पूर्ण करीती मनोरथ. आणि म्हणून म्हणतो, संत समागमे धरावे आवडी, करावी तातडी परमार्थी. पटतंय ना? पटायलाच पाहिजे. रामकृष्ण हरी. एवं धन निरंकार जी.